नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता आचारसंहिता लागू होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. या तर साताऱ्याचं देखील राजकारण हळूहळू तापू लागलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजसेवक फिरोजभाई पठाण हे प्रभाग क्रमांक सतरा मधून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तर त्यांच्यासोबत आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते कशा पद्धतीने तयारीने उतरणार आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांचं नेमकं काय विजन असणार आहे या संदर्भातच चर्चा करणार आहोत. तर म्हणे नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
काही नाही, मी गेले पाच सहा वर्ष झाले या विलासपूर गोळीबारला काम करतोय आणि हे काम करण्याच्या मागं एकच उद्देश आहे, कारण जेव्हापासून करोना चालू झाला तेव्हापासून मी काम करतोय. पण माझं नेतृत्व श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या नेतृत्वात मी काम करतोय, त्यांच्या आदेशानं मी काम करतोय. माझ्या जेव्हा करोनात मी काम चालू करायला केलं पण तेव्हा माझा काय उद्देश नव्हता उभं राहायचं, पण नंतर लोकांच्या समस्या सोडवायसाठी मला वाटलं ग्रामपंचायत आणि पंचायत समिती जिल्हा परिषद आमच्याकडे होती. नंतर हद्दवाढ झाली, त्या हद्दवाढीनंतर मी महाराज साहेबांना विचारून निर्णय घेतला, उभं राहायचं प्लॅन केलं.
आता यापूर्वी गेल्या पाच वर्षात आपल्या प्रभागाची नेमकी काय अवस्था होती आणि तुम्ही आतापर्यंत त्या ठिकाणी काय काय बदल घडवलाय?
पहिल्यापासून भाऊसाहेब महाराजांनी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचा महाराज साहेबांचा हा बालेकिल्ला समजला जातो, शाहूनगर ते विलासपूरपर्यंत. पण त्रिशंकू भाग होता, पंचायत समिती जिल्हा परिषद होतं, थोडस फंडाचा विषय मोठा होता, रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पाणी नव्हतं, की ग्रामपंचायत होती, नगरपालिकेत नव्हतं. नगरपालिका हद्दवाढ झाल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराजांच्या माध्यमातनं, महाराजांच्या प्रयत्नातनं सगळं महाराज साहेबांना जे फंड दिले, म्हणजे विलासपूर गोळीबार ह्या सगळ्या परिसराचा शाहूनगर पासून सगळ्या परिसराचा रस्ते नव्हते, लाईट नव्हतं, काय नव्हते, गटर नव्हते. इथं सगळ्यांकडं आपण आतापर्यंत बदल केला. म्हणजे नगरपालिकेत जेव्हापासून आलं इतकं बदल केला, पण हे सगळे करतो ना हे महाराजांच्या माध्यमातून. स्थानिक आमदार बी आहेत, आत्ता मंत्री झाले, पण सातत्यानं बाबांचा पाठपुरावा म्हणून आपण काम केलं आणि त्यात माझं थोडंसं योगदान असेल. महाराजांच्या बरोबर फिरून फिरून लोकांना मदत कशी करता येईल, लोकांचे रस्ते, जिथं रस्ते नव्हते तिथं रस्ते केले, जिथं लाईट नव्हती तिथं लाईट लावले, जिथं गटरच नव्हतं तिथं हे केलं. पाण्याची छत्तीस कोटी रुपयाची स्कीम ही शिवेंद्र बाबांना आणली, म्हणून आजची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती म्हणजे तेव्हा एक दहा पंधरा घरं असतील तर आता या अख्ख्या भागात पाचशे घरं झाली.
म्हणजे पाण्याची बी लाईन जुनी लाईन चाळीस वर्षाची लाईन आहे, पण ते ते बघून शिवेंद्र बाबांना हे नवीन छत्तीस कोटीची स्कीम आणली.
येणाऱ्या पाच वर्षांचं तुमचं या प्रभागासाठी काय व्हिजन असणार आहे?
माझ्या प्रभागात माझं विजन माझं सातारापेक्षा आउटसाईडला पडतं, शहराची सुरुवात आहे. शहरात येतानाच एंट्री माझ्या प्रभागाची लागती. मग छत्रपतींच्या नगरीत राहतो आणि छत्रपतींच्या मातीत आम्ही राहतो. सुरुवातच छत्रपतींच्या कडून आम्ही करणार आहे. संभाजी महाराजांचा नवीन स्टॅच्यू नगरपालिकेने केला, महाराजांच्या माध्यमातून केला. माझं एक स्वतःचं मानस आहे, छत्रपतींचं मंदिर हे असावं, माझं एक स्वतःचा मानस आहे. पण हे माझं प्लॅनिंग आहे आणि माझा वार्ड सगळ्यात वेगळा काहीतरी असावा. आणि
आता नगरसेवक पदासाठी वारंवार तुमचं नाव आघाडीवर येते, मात्र जर शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडून तुम्हाला तिकीट दिले नाही तर तुमची भूमिका काय असणार?
पहिली गोष्ट, महाराज साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. मला तिकीट दिलं नाही दिलं तरी मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे. माझ्या कपाळावर एक बॅच आहे, शिवेंद्र बाबांचा माणूस आणि शिवेंद्र बाबांचा मित्र आणि एक कार्यकर्ता आणि एक मावळा म्हणून त्यांना त्यांचं मी ओळखलं जातं. सातारा जिल्ह्यात का असू दे, महाराष्ट्रात शिवेंद्र बाबांचा एक जवळचा मावळा मावळा म्हणून मला ओळखलं जातं. मला नगरपालिकेलाच महाराजांना तिकीट दिलं म्हणून मी महाराजांच्या बरोबर राहीन. मी आयुष्यभर जेव्हा माझं जन्म मी या जगात आहे तेव्हा शिवेंद्र बाबांच्या बरोबर राहील. मला तिकीटच पाहिजे आणि मला निवडून मला सगळ्यात माझं मोठं मोठं पद आहे ते शिवेंद्र बाबांचा मित्र म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता म्हणून माझं कपाळाची बॅच आहे. ही सगळ्यात सगळ्यात माझ्या आयुष्यातलं मोठं पद आहे ती शिवेंद्र बाबांनी दिलेलं, हे कायमचं पद आहे माझं.
तर तुम्ही सांगितलं महाराज सांगतील तीच पूर्व दिशा, तर याला जोडूनच प्रश्न आहे, महाराज जो उमेदवार देतील त्याला तुम्ही पाठिंबा देणार का? आणि येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये जर तुम्हाला तिकीट मिळालं नाही तर तुम्ही प्रभागामध्ये असंच तुमचं काम सुरू राहणार?
मी कायम समाजसेवा करीन. मी विलासपूरच्या आणि गोळीबारच्या सगळ्या लोकांना सांगितलंय. माझी शिवजयंती तर मी ज्यावर जिवंत आहे त्यावर शिवजयंती मी करत राहणार आहे. आणि लोकांचा प्रश्न आहे, लोकांना सामाजिक कार्य करायचा आणि राजकीय विषय वेगळा आणि सामाजिक विषय वेगळा. माझं जे काय कार्य आहे मी ही माझ्या महाराजांसाठी आणि माझ्यासाठी कायम चालू राहील. मला उभंच राहिलं पाहिजे, निवडूनच यायला पाहिजे असं काही नाहीये, पण माझं कार्य मी चालू ठेवणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकांचं काय आव्हान वाटतंय?
मला असं काही वाटत नाही. ह्याच्या अगोदर बी मी कोणाला जे काय आरक्षण पडलं त्याच्यावर बी मला पहिलं बी मला कोणाचं आव्हान वाटत नव्हतं. मी सर्वसामान्यातला कुटुंबातला मुलगा आहे आणि माझे नेतेच माझ्या मागे इतके खंबीर त्यांचं मला साथ आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच मी वागतो. मी विलासपूरमध्ये वागताना माझ्या छोट्याशा दोन वर्षाच्या मुलाच्या आणि नव्वद वर्षाच्या ज्येष्ठांचं मी सगळ्यांचा आदर करतो. मी सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्यच राहणार आहे. पण सर्वसामान्य माणूस काय छत्रपतींच्या बरोबर असतो म्हणून सर्वसामान्य.
निवडणूक झाल्यानंतर तुम्ही काही झोपडपट्टी धारकांसाठी पक्की घरे बांधून देणार आहात असं काहीतरी ऐकण्यात आलंय.
मी नगरसेवक पदाला उभा राहणार आहे. मी छोट छोटं पद आहे, पण माझ्या महाराजांच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकार असू दे, राज्य सरकार असू दे, माझे महाराज मंत्री महोदय त्यांच्या माध्यमातून जितकं माझ्या विलासपूरच्या दोन तीन ठिकाणी झोपडपट्टी दत्तनगर आहे, परत आपलं अजंता हॉटेलची झोपडपट्टी आहे, तिथं जितकं जास्त करता येईल तेवढं मला करता येईल तेवढं मी काम करणार आहे. त्यांना पक्की घरं महाराजांच्या माध्यमातून, माझं वैयक्तिकच काय नाही, पण त्यांच्यात पाठपुरावा करून त्यांना कसं चांगली पक्की घरं होत्या, त्यांना कसं चांगल्या सुविधा मिळत्या, हे सगळे शंभर टक्के मी प्रयत्न करेन.
शेवटचा आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे, तरुणांसाठी, आपल्या प्रभागातील तरुणांसाठी येणाऱ्या काळात आपलं काय विजन असेल किंवा त्यांच्यासाठी काय तुम्ही वेगळं असं करणार आहात?
तरुणांसाठी वार्ड म्हणून काय करता येत नाही, पण शहर म्हणून आणि सातारा तालुका आणि जिल्हा म्हणून माझे नेते शिवेंद्रराजे भोसले I T पार्कचं चाललेलं आहे, नवीन साताऱ्यात नवीन नवीन कंपनी यायला पाहिजे. महाराज नुकतेच मंत्री झाले, आता एक वर्ष झाले मंत्री होऊन, पण शंभर टक्के साताऱ्याच्या विकासासाठी आणि तरुणांसाठी मी माझ्या वार्डच्या मुलांसाठी प्रयत्न करीनच, तरुणांसाठी शंभर टक्के प्रयत्न करीन. फक्त तरुणांसाठी नाही, माझ्या महिला बहिणी आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत आणि तरुण मुली आहेत आमच्या, त्यांच्यासाठी मी मला विलासपूरसाठी जी भरपूर जे काही करता येईल तेवढं मी बाबांच्या माध्यमातून शंभर टक्के करेन, एवढंच मला सांगायचं.
तर हे होते फिरोजभाई पठाण. त्यांनी आत्ताच सांगितलंय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले जे म्हणतील तीच पूर्व दिशा राहणार आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच ते येणाऱ्या निवडणुकीसाठी तयारी करत आहेत आणि जरी निवडणुकीसाठी येणाऱ्या काळात काही झालं तरी त्याच पद्धतीनं माझं कायम सामाजिक काम सुरू राहील असा त्यांनी या माध्यमातून शब्द दिलाय. तर भाई नमस्ते, धन्यवाद या आम्हाला वेळात वेळ काढून Interview दिल्याबद्दल.
नमस्ते, thank you. Yes, thank you, धन्यवाद.